Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. पोलीस कर्मचाऱ्याचे खंडणी प्रकरण भोवले. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांची तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली. चाळीसगाव शहरात खळबळ उडवणाऱ्या खंडणी प्रकरण पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना भोवलं असून त्यांची तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. शहरातील एका कॉम्प्युटर व्यावसायिकांकडून एक लाख वीस हजारांची खंडणी उकळण्याचा प्रकरणी पोलीस कर्मचारी अजय पाटील याच्या विरुद्ध सोमवारी चाळीसगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांनी चाळीसगाव पोलीस ठाण्यात तब्बल चार तास ठिय्या दिला. त्यांनी संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी तडकाफडकी निर्णय घेत पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांची बदली नियंत्रण कक्षात केली आहे. त्यांची ही तातडीनं झालेली बदली शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. पोलीस दलाच्या प्रतिमेला धक्का देणाऱ्या या प्रकरणामुळं सर्वत्र संताप व्यक्त हस- होत असून पुढील तपास कसा व कोणत्या दिशेनं होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.